विकासाचे टप्पे. विकासाचे टप्पे आपले मूल त्याच्या वयानुसार विकास करत आहे का याबद्दल अधिक माहिती देतात. चला पाहूया सात ते नऊ महिन्याच्या बाळांसाठी विकासाचे कोणकोणते टप्पे आहेत. आधाराशिवाय बसतात. तुमच्या व त्यांच्या डाव्या व उजव्या हाताने टाळ्या देतात. वस्तूंशी विविध प्रकारे खेळतात. उदाहरणार्थ ओढणे, आपटणे, फेकणे, हलवणे इत्यादी. मामा, गागा, दादा, पापा सारखे आवाज काढतात. आई किंवा ओळखीची व्यक्ती नजरेआड झाली की रडायला लागतात. लक्षात ठेवा, पालक म्हणून हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की कोणतीही दोन मुले एकसारखी विकसित होत नाहीत. समान वयाच्या इतर मुलांच्या तुलनेत प्रत्येक मुलाच्या वाढ आणि विकासामध्ये फरक असू शकतो. या क्रियाकृतींच्या आधारे मुलांच्या विकासातील विलंबाचे मोजमाप करता येत नाही, परंतु कोणत्या क्षेत्रात विलंब होत आहे हे ओळखण्यासाठी ते निश्चितपणे उपयुक्त ठरू शकतात. तुमच्या मुलाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी जवळच्या डॉक्टरांशी संपर्क साधा.